नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता आपण जाणून घेणार आहोत नीरा खोऱ्यातून आज सकाळी सोडण्यात येणाऱ्या नीरा नदी पात्रातील पाण्यासंदर्भात. नीरा नदी पात्रामध्ये नीरा खोऱ्यातून आज सकाळी वीर धरणामधून पाच हजार नऊशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर नीरा खोऱ्यातील भाटघर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये तीन हजार एकतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा देवघर धरणामधून दोन हजार चारशे ब्याण्णव क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर गुंजवणी धरणामधून सातशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. तर नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या या चारही धरणामध्ये सध्या अठ्ठेचाळीस पॉईंट तीनशे एकोणतीस टी एम सी पाणीसाठा झाला आहे, म्हणजे हा पाणीसाठा शंभर टक्के झाला आहे. आणि नीरा नदीच्या खोऱ्यातील भाटघर, गुंजवणी आणि नीरा देवघर या धरणातून सोडण्यात येणारं पाणी हे सध्या वीर धरणामध्ये येते आणि वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये सध्या पाच हजार नऊशे सदतीस क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये आणखी पाऊस झाला किंवा पाण्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली तर नीरा नदीमध्ये वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या प्रा पाण्याच्या प्रमाणामध्ये वाढ केली जाऊ शकते. त्यामुळे नीरा नदी काठच्या लोकांनी सतर्कता बाळगावी, नीरा नदी पात्रात कोणीही जाऊ नये असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आले. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं हे news Marathi YouTube channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.